अगोदर निलेश राणेची इमेज कशी होती मला काही वेगळं सांगायची गरज नाही, हे प्रेसवाले सगळे बसलेलेच आहेत. कशी होती इमेज? पण माझ्या सहकार्याने माझी इमेज बदलली. नाही नाही, फक्त चेहरा रागीट आहे, माणूस चांगला आहे. कारण का असं मी काहीच केलं नव्हतं, फक्त देवाने चेहरा असा दिला, त्याच्यामध्ये मी दाढी वाढवली, कारण का दाढीवाल्यांची चलती आहे. तर चेहरा अजून रागीट वाटायला लागला. पण माझ्या सहकार्याने सांगितलं माणूस तसा नाहीये. ते बसले 15-15 मिनिटं, 20-20 मिनिटं, कन्व्हिन्स केलं की एक संधी निलेश राणे द्या, बिचारा माणूस चांगला आहे. आणि लोकांनी एक संधी दिली. मी कोणालाही कमी लेखत नाही. माझ्या समोर ज्यांचा पराभव झाला त्याच दिवशी त्यांना शुभेच्छा दिल्या की मनापासून तुम्हाला मी शुभेच्छा देतो, तुम्ही कधी ना कधीतरी प्रयत्न करा. निलेश राणे शेवटचा इकडे उमेदवार नाही, सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. कुडाळ मालवणच्या जनतेने मला संधी दिली, उद्या कोणाला दुसऱ्यालाही देऊ शकतात जर मी चांगलं काम केलं नाही तर. पण माझे सहकारी, माझी लोक, राणे साहेबांचा आशीर्वाद, सन्मान्य शिंदे साहेबांचा आशीर्वाद, देवी देवतांचा आशीर्वाद हा सगळ्या माझ्या मागे उभा राहिला. पण माझ्या सहकाऱ्यांचं जे योगदान आहे ते कधीच कोण काढू शकत नाही. निलेश राणे आयुष्यात कधी सहकाऱ्यांचं योगदान विसरू शकत नाही. तसंच तुमचं आहे. शहर विकास आघाडी लेबल नाही, नको नको ते प्रचार होतील, नको नको ते बोललं जाईल. माझा माणूस तसा नाहीच आहे, माझा माणूस चांगलाच आहे. मी अनेक वेळेला कुडाळ मालवणमध्ये सांगतो, माझ्यासाठी मतं मागितली ना, तुम्हाला पटत नव्हतं तरी मागितली ना काही लोकांना, पण इथे तर सगळे पटलेले आहेत.